RURAL ideas या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश आज एक नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण ती माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करण्यासारखा असला तर जरूर शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका, म्हणजे ब- तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा मित्रांनो, आता इलेक्शन काही दिवसानंतर आहेत, म्हणजेच निवडणुका आहेत, लोकसभेच्या आहे, विधानसभेच्या आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एकाच मंत्रिमंडळामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या हिताचे पाच निर्णय घेतले. आता कुठले पाच निर्णय घेतले आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, पहिला पहिला काय आहे, कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनांचा लाभ. तर काय आहे, राज्यातील खाजगी मान्यता प्राप्त असणाऱ्या शाळांमधील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. याकरिता आवश्यक त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात येते. त्याच धर्तीवर खासगी शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील दोन लाभांची सदर योजना दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. दुसरा निर्णय आहे, पदवीधारकांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ. राज्यातील औद्योगिक व कामगार न्यायालय त्याचबरोबर श्रमिक भरपाई आयुक्तमधील एल एल एम पदवी धारण करणाऱ्या न्यायिक अधिकारी यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमुळे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचा लाभ न्यायिक अधिकाऱ्यांना पदवी धारण केल्याच्या दिनांकापासून प्राप्त करण्यात येणार आहे. याकरिता एकोणपन्नास लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. तिसरा निर्णय आहे, जी एस टीमध्ये नव्याने पाचशे बावीस पदांना मान्यता. वस्तू व सेवा कर राज्य विभागमध्ये नव्याने पाचशे बावीस पदांना मान्यता देण्याचा मोठा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. यामध्ये अप्पर राज्य उत्पादक राज्य कर आयुक्त नऊ पदे, राज्य कर सह आयुक्त तीस पदे, राज्य कर उपायुक्त छत्तीस पदे, सहाय्यक राज्य कर आयुक्त एकशे त्रेचाळीस, राज्य कर अधिकारी दोनशे पंच्याहत्तर, राज्य कर निरीक्षक सत्तावीस, स्वीय सहाय्यक दोन, लघुलेखक गट अ अशा एकूण पाचशे बावीस पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. आहे अनुदानित आश्रमशाळांची श्रेणीवाढ. राज्यातील आदिवासी विभाग विकास विभागातील एकसष्ट अनुदानित आश्रमशाळांची श्रेणीवाढ करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पदस्थापना कर मिळणार आहे. यामध्ये पुढील वर्षापासून आठवीपासून इयत्ता नववी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून दहावीचा वर्ग अशा एकूण सतरा अनुदानित शाळा आहेत. तर चौवेचाळीस अनुदानित माध्यमिक शाळांना कनिष्ठ महाविद्यालय कला व विज्ञान वर्ग सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेले आहे. आणि पाचवा निर्णय आहे, राज्य उत्पादन शुल्क विभागात सह आयुक्त पद. राज्य उत्पादन शुल्क विभागमध्ये सह आयुक्त हे पद मंजुरीस मान्यता देण्यात आली आहे. यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये संचालक हे पद रद्द करून वरिष्ठ दर्जाचे सह आयुक्त, त्यांची वेतन श्रेणी अठ्ठ्याहत्तर हजार आठशे ते दोन लाख नऊ हजार दोनशे रुपये हे नव्याने पद निर्माण करण्यात येत आहे. नमस्कार.